आहे. तर सर्वांनी लग्नाला या, पुढच्या महिन्यात आहे. फक्त लग्नासाठी राहिलेत 25 दिवस. तर नक्की या लग्नाला तुम्ही.
लग्नाला या, गाणं सुद्धा ऐकायला भेटेल. रोशन रावते सिंगर, लग्नाला नक्की या.
येस येस, नक्की लग्नाला या. Welcome guys to Roshan Ravte Vlogs. तर खूप दिवसांनी तुमच्यासाठी मी आता एक ब्लॉग घेऊन येतोय नवीन. बघू शकता, इकडे संजीवनी आहे.
हाय.
इकडे निशा आहे आणि इकडे RD आहे, बघू शकता. तर ह्यांची दोघांची गाणी रेकॉर्डिंग करायची आहेत. तर मी आज आलेला आहे RK king स्टुडिओला. तर बघूया ब्लॉग कसा होतो. संजना तर आलीच आहे, पण बघू अजून आली नाही इकडे. आम्ही रेकॉर्डिंग करत असाल.
वाट बघतो.
अजून कधीपासून वाट बघतो, पण ती आली नाही. तर आल्यावरती रिॲक्शन.
लेटच येते ती, लेट येते.
कधी पण लेट येते, बघू शकता. तर इकडे खूप दिवसातून स्टुडिओला आलोय, तर नजारा बघू शकता RKच्या स्टुडिओचा. तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तुम्हाला बघायचं का छोटा RK?
एक और झक्कास.
छोटा RK तुला बघायचं आहे? हा? बघायचं आहे? बघू शकता इकडे छोटा RK. हा बघू शकता हे छोटा RK. हाय कर, हाय.
हाय हाय हाय.
हा हे छोटा RK, आपला RKचा बाबू आहे. किती छान दिसतो ना, क्यूट क्यूट एकदम. आलाय तो रेकॉर्डिंगला बघायला. मी सांगतो, रेकॉर्डिंग करून देतो तुम्हाला.
आता हाच रेकॉर्डिंग करणार आहे.
आता हाच recording करणार.
छोटा RK आता रेकॉर्डिंग करणार.
हा. बघू शकता RK, छोटा RK.
काय नाव आहे तुला?
मला पण नाही माहिती.
काय ते रिवांश.
रियांश, रियांश असं काहीतरी, रियांश असं काहीतरी आहे.
माहिती नाही मला.
रियांश. फायनली आपलं एक गाणं रेकॉर्डिंग झालेलं आहे आणि बघू शकता दलवी सर आलेले आहेत. कसे आहेत सर?
बस एकदम मजेत.
एकदम मस्त.
तुझं काय लग्नाचं कोटवर आला?
लग्नात आता चाललाय जसा सुडकी बिडकी सगळं आणून ठेवलेलं आहे.
सुडकी बिडकी आणली का नाही? आपल्या वाड्यात वाड्यात घेऊन जावं.
आणि इकडे संजना आहे. हा ना सर, काय सांगू शकता? खूप दिवसातून तुम्ही स्टुडिओला आलेत.
काय आता माझी एक्झाम होती ते पोरांची, त्याच्यापुढे जमलत नाही.
असं.
आता रिकामी आहे.
ठीक आहे. लग्न आहे तर सर्वांनी या लग्नाला माझ्या.
मला नाचाय हाऊस.
मला नाचाया हाऊस.
मला नाचाया हाऊस, पण झगड भाऊस. जोशी जोशी तारपेचा सूर ऐकून नाचाया
हे रय नांगून नांगून. आपल्या नांगून नांगून नाचाया हेरवाय.
मला नाचाया हाऊस पण झगड, मला नाचाया हाऊस पण झगड भाऊस. जोशी तारपेचा सूर ऐकून नाचाया हे.
चालतंय चालतंय.
नाचो.
बाबा.
आला आला ना?
घ्यायचा.
अरे नाही घेतला तू, घे घेत होतेस काय?
घे ना, काय करते?
घे ना लवकर, घे ना लवकर, घे ना.
आम्हाला जेवायसाठी थकलो जाम गाणं रेकॉर्डिंग करून. तर बघू शकता इकडे जेवायला आलोय आम्ही आता.
निशाचं पण दुसरं गाणं आहे काय?
नाही, एकच आहे तिथं.
झालं.
तर जेवायला आलोय, बघू शकता इकडे हॉटेलचा नजारा खानिवली साईडला आहे आणि हॉटेलचं नाव म्हणजे उलटा दिसत आहे याच्यात.
म्हणजे संजनाचं एक आहे ना? संजना तुझं आहे. संजना संजनी. आता तू डायरेक्ट लाईनच पाहिजे तर पहिलं करून घे.
ब्लॉग काढत जाताना
आणि माणसं काय ते आता डायरेक्ट
बघा, ब्लॉगिंग करत आहे.
जेवायला आलाय तो सगळे बघा, ते फेमस
पाठी दुसरा प्रोजेक्ट घे माझा.
काय नाही फेमस सिंगर वगैरे.
मी त्याच्यामध्ये बनवलं समजला?
त्यांचं फार
मोबाईल मी लगेच तू डायलॉग करतो तोपर्यंत त्यांना देतो मी.
ही आमची संजना जेवायला आली आहे.
दोन्ही पण आहे, बीजू पण फेमस आहे तसे सॉन्ग.
फायनली काय आपल्या गाणं रेकॉर्डिंग झालेलं आहे. तर आता आम्ही रजा घेतो तुमची. तर चला आता जाऊया. संजना इकडे सर्वजण आहेत, बघू शकता. दलवी सर पण आहेत, इकडे संजना आहे इकडे. झालं आपली रेकॉर्डिंग आता, बाय बाय. लग्नाला या, 13-14 एप्रिल माझं लग्न आहे, तर नक्की सर्वांनी लग्नाला या.